नमस्कार आणि Drawn and Redrawn: The Making of India's Internal Boundaries या विशेष चर्चेमध्ये आपले स्वागत आहे. हे इंडिया स्टेट स्टोरी प्रकल्पाचा भाग आहे, जो भारताच्या राजकीय आणि प्रशासकीय सीमांच्या उत्क्रांतीचा अभ्यास करतो. हा प्रकल्प पुण्यातील फ्लेम विद्यापीठा अंतर्गत सेंटर फॉर लेजिस्लेटिव्ह एज्युकेशन अँड रिसर्चद्वारे चालवला जातो. आता आपण शेवटच्या म्हणजे पार्ट सी राज्यांकडे वळत आहोत. हे असे एकमेव प्रदेश होते जे थेट मुख्य आयुक्तांमार्फत केंद्र सरकारद्वारे शासित होते. हा दर्जा अशा राज्यांसाठी राखीव होता जे एकतर अविकसित मानले गेले होते किंवा व्यूहरचनेच्या दृष्टीने म्हणजे स्ट्रॅटेजिकली महत्वाचे होते. त्यांना सामान्यतः तात्पुरती व्यवस्था म्हणून देखील मानले जात होते, जे नंतर पार्ट ए किंवा बी राज्यांमध्ये विलीन केले जाऊ शकतील. पुढील भागांमध्ये प्रत्येक पार्ट सी राज्य आणि त्याच्या निर्मितीमागील कथेचा अधिक जवळून आढावा घेऊ. सखोल संदर्भ समजून घेण्यासाठी सीझन दोनचे पहिले तीन भाग ऐका. हे भाग भारताच्या एकीकरणाच्या प्रक्रियेचा आढावा देतात, त्याचबरोबर कायदेशीर साधनांचा आणि काही प्रमुख व्यक्तिमत्वांचा परिचय देतात ज्यांनी हे वास्तवात आणलंय. हे विश्लेषण इंडिया स्टेट स्टोरीजवरील आमच्या टीमनं लिहिलेल्या संबंधित लेखांवर आधारित आहेत. हे लेख गुगलच्या नोटबुक एल एमच्या मदतीनं ऑडिओ संभाषणात रूपांतरित केले आहेत. संबंधित लेखांची लिंक शो नोट्समध्ये दिलेली आहे.
मणिपूरचा इतिहास आणि त्याचं भारतातलं विलिनीकरण हा विषय खरंच खूप वळणांचा, काहीशा नाट्यमय घटनांचा आणि हो, वादांचाही आहे.
अगदी खरंय.
आज आपल्याकडे याच विषयावरचे काही महत्वाचे लेख आणि ऐतिहासिक नोंदी आहेत आणि आपला उद्देश आहे की या गुंतागुंतीच्या प्रवासाचा नेमका अर्थ लावणं.
बरोबर, म्हणजे मणिपूरच्या प्राचीन ओळखीपासून ते भारतीय संघराज्याचा भाग होण्यापर्यंतचा प्रवास.
हो, त्यातले महत्वाचे टप्पे, त्यामागची कारणं आणि परिणाम समजून घेणं. चला तर मग सुरुवात करूया मणिपूरच्या अगदी प्राचीन ओळखीपासून.
हो, नक्कीच. मणिपूरची मुळं म्हणजे ती खूप खोलवर रुजलेली आहेत. त्याची ओळख जोडली जाते ती प्राचीन मैतेई राज्याशी.
मैतेई राज्य.
हो, ज्याला कांगलीपाक असं म्हटलं जायचं. त्यांच्याकडे चैथारोल कुंबाबा नावाचं एक शाही इतिवृत्त आहे, म्हणजे एक प्रकारे वंशावळ किंवा इतिहासाची नोंद.
अच्छा.
आणि त्यातल्या नोंदीनुसार या राज्याचा उगम थेट इसवी सन तेहतीसमध्ये झाला असं मानलं जातं.
इसवी सन तेहतीस म्हणजे जवळपास दोन हजार वर्षांचा ज्ञात इतिहास म्हणायला हवा.
अगदी, प्रचंड मोठा कालखंड आहे हा.
पण या राज्याचा प्रवास काही शांततेचा नव्हता असं दिसतंय, विशेषतः अठराव्या एकोणीसाव्या शतकात.
हो, तेव्हा बाह्य शक्तींचा खूप प्रभाव दिसतो. त्यातही ब्रह्मदेश म्हणजे आजचा म्यानमार.
त्यांचे हल्ले होत होते का?
हो, अनेकदा. अठराव्या शतकाच्या उत्तरार्धात आणि एकोणीसाव्या शतकाच्या सुरुवातीला ब्रह्मदेशाने मणिपूरवर बरीच आक्रमणं केली. यामुळे राज्यात खूप अस्थिरता होती.
हं.
याच काळात, म्हणजे अठराशे तेवीस साली जेव्हा पहिलं इंग्रज बर्मी युद्ध सुरू होतं, तेव्हा ईस्ट इंडिया कंपनीने तत्कालीन मणिपूरचे राजा गंभीर सिंग यांच्याशी एक महत्त्वाचा करार केला.
अच्छा, म्हणजे ब्रिटिशांनी मदत केली.
हो, या करारानंतर ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली एक मणिपुरी लष्करी तुकडी तयार झाली.
आणि त्यांनी
त्यांनी जबरदस्त कामगिरी केली. केवळ मणिपूरमधून ब्रह्मदेशाला हुसकावून लावलंच नाही, तर महत्त्वाचं असलेलं काबाऊ खोऱ्याचं क्षेत्रही त्यांच्याकडून जिंकून घेतलं.
अरे वा, हे तर राजा गंभीर सिंग आणि मणिपूरसाठी मोठं यश होतं.
नक्कीच.
पण हे काबाऊ खोऱ्याचं प्रकरण, ते तिथेच संपलं नाही, बरोबर?
हम्म. नाही नाही, खरं तर ते नंतर
तर परत दिलं गेलं ना ब्रह्मदेशाला?
अगदी बरोबर. इथेच गोष्ट जरा जास्त गुंतागुंतीची होते. काही काळानंतर राजकीय तडजोडीचा भाग म्हणून म्हणा, ब्रिटिशांनी हे काबाऊ खोरे ब्रह्मदेशाला परत केलं.
आणि मग?
या बदल्यात मणिपूरला ब्रिटिशांकडून एक वार्षिक भरपाई मिळू लागली. पण ही व्यवस्थाही फार काळ टिकली नाही.
तुम्ही एकोणीसशे त्रेपन्नच्या त्या घटनेबद्दल बोलताय का?
हो.
जिथे ही भरपाई बंद झाली?
अगदी. उपलब्ध माहिती आणि काही आरोप आहेत त्यानुसार एकोणीसशे त्रेपन्नमध्ये भारताचे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू आणि ब्रह्मदेशाचे पंतप्रधान यांच्यात एक करार झाला.
हं.
आणि या करारान्वये काबाऊ खोऱ्याचा प्रदेश कायमचा ब्रह्मदेशाला दिला गेला. आता यातली महत्त्वाची आणि संवेदनशील गोष्ट अशी सांगितली जाते की की हा निर्णय घेताना मणिपूरच्या लोकांना किंवा त्यांच्या प्रतिनिधींना अजिबात विचारात घेतलं गेलं नाही.
काय? अरे देवा!
परिणामी ती वार्षिक भरपाई बंद झाली. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे स्थानिक लोकांच्या मनात ही भावना रुजली की आपल्या भविष्याचे निर्णय आपल्या संमतीशिवाय घेतले जातात आणि ही नाराजी पुढच्या अनेक दशकांच्या असंतोषाचं एक महत्त्वाचं कारण बनली.
ही नक्कीच एक खूप गंभीर आणि दूरगामी परिणाम करणारी घटना ठरली असणार. बरं, ब्रिटिशांशी संबंधांचा विचार केला तर अठराशे एक्क्याण्णव मध्ये सुद्धा एक मोठी उलथापालथ झाली होती ना?
हो, अठराशे एक्क्याण्णवची घटना मणिपूरच्या इतिहासात खूप महत्त्वाची आहे. राज्यात तेव्हा अंतर्गत वाद आणि सत्ता संघर्ष टोकाला पोचला होता.
अच्छा.
आणि या गोंधळात काही ब्रिटिश अधिकाऱ्यांची हत्या झाली. ब्रिटिशांनी हे प्रकरण खूप गंभीरपणे घेतलं आणि लगेच लष्करी कारवाई केली.
त्याचा परिणाम काय झाला?
परिणाम असा झाला की ब्रिटिश सरकारने मणिपूर राज्य खालसा केलं, म्हणजे थेट आपल्या नियंत्रणाखाली आणलं.
म्हणजे राज्याची स्वायत्तता पूर्णपणे संपली होती का तेव्हा?
हो, काही काळापुरती. पण नंतर ब्रिटिश प्रशासनाने महाराजा चुराचंद्र सिंग यांना गादीवर बसवलं.
हं.
ते तेव्हा अल्पवयीन होते आणि राज्य त्यांना मेहरबानीचा भाग म्हणून परत दिलं.
हं.
पण अर्थात कारभार मात्र ब्रिटिश पॉलिटिकल एजंटच्या सल्ल्यानेच चालणार होता.
म्हणजे मदत पण करायची आणि नियंत्रण पण ठेवायचं असं ते.
असं होते हे. अगदी. म्हणायला गेलं तर हा दुहेरी स्वरूपाचा संबंध होता.
एकीकडे गरजेच्या वेळी मदत, जसं ब्रह्मदेशाविरुद्ध, पण दुसरीकडे अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप करून आपला अंकुश कायम ठेवणं.
हम्म बरं. मग या सगळ्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर मणिपूरची भौगोलिक रचना आणि तिथली लोकवस्ती ती कशी होती? कारण त्याचाही परिणाम या घटनांवर झाला असणार.
नक्कीच. मणिपूर हे नेहमीच एक सीमावर्ती राज्य राहिलं आहे.
हम्म.
त्याच्या सीमा बघितल्या तर उत्तरेला आसामचा नागा हिल्स जिल्हा, पूर्वेला ब्रह्मदेश, दक्षिणेला पुन्हा ब्रह्मदेश आणि लुशाईल हिल्स म्हणजे आताचा मिझोरामचा काही भाग आणि पश्चिमेला आसामचा कचार जिल्हा.
म्हणजे चारही बाजूंनी महत्वाच्या सीमा.
हो, आणि इथला बराचसा भाग डोंगराळ आहे. या डोंगराळ प्रदेशात राहणाऱ्या जमातींमध्ये प्रामुख्याने कुकी आणि नागा या दोन मोठ्या गटांचा समावेश आहे.
आणि मैतई लोक?
मैतई लोक प्रामुख्याने इम्फाळच्या खोऱ्यात स्थायिक आहेत. ही जी भौगोलिक आणि वांशिक विविधता आहे, ती मणिपूरच्या सामाजिक आणि राजकीय जीवनाचा एक अविभाज्य भाग आहे.
बरोबर. तर हे झाले बाह्य संबंध आणि भौगोलिक स्थिती. पण त्याच काळात राज्याच्या आतमध्ये प्रशासकीय पातळीवर काय बदल होत होते? काही सुधारणा वगैरे?
हो, अगदी. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला काही महत्त्वाच्या अंतर्गत सुधारणा झाल्या. उदाहरणार्थ, एकोणीसशे तेरामध्ये राजधानी इम्फाळ शहराला शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी एक योजना सुरू झाली.
हे महत्वाचं होतं.
हो, त्या काळात ही मोठी गोष्ट होती. त्याच वर्षी आणखी एक अत्यंत महत्त्वाची सामाजिक सुधारणा झाली. पोथांग पद्धत रद्द करण्यात आली.
पोथांग पद्धत, हे काय होतं नेमकं आणि ती रद्द करणं इतकं महत्वाचं का मानलं जातं?
पोथांग म्हणजे कसं सांगू, एक प्रकारची वेठबिगारीच होती ती.
अच्छा.
ह्या पद्धतीनुसार गावातल्या लोकांना सरकारी अधिकारी दौऱ्यावर आले की त्यांचं सामान विनामोबदला वाहून न्यावं लागायचं.
अरे.
इतकंच नाही तर रस्ते, पूल आणि सरकारी इमारतींची देखभाल पण त्यांच्यावरच असायची.
हे खूप अन्यायकारक पद्धत होती.
हो, तर ती रद्द केली आणि त्याऐवजी नवीन जमीन महसूल प्रणाली आणली. याशिवाय पोलीस दल आणि न्यायव्यवस्थेतही बदल केले, त्यांची पुनर्रचना केली. प्रशासनाला आधुनिक करायचा प्रयत्न होता हा.
आणखी काही?
हो, एकोणीसशे दहामध्ये पशुधनाच्या आरोग्यासाठी पशुवैद्यकीय विभागाची स्थापना झाली आणि एकोणीसशे तीसच्या दशकात इम्फाळसाठी जलविद्युत योजनाही पूर्ण झाली.
म्हणजे पायाभूत सुविधा आणि प्रशासकीय सुधारणा हळूहळू का होईना पण आकार घेत होत्या. याचा अर्थ राज्याची शक्ती थोडी वाढत होती असं म्हणता येईल.
सुधारणा महत्त्वाच्या होत्या, त्यामुळे प्रशासनात थोडी सुसूत्रता नक्कीच आली. मणिपुरी लोकांना राज्याबाहेर शिक्षण घ्यायला आणि मग प्रशासकीय जबाबदाऱ्या घ्यायला प्रोत्साहनही मिळू लागलं.
हम्म.
पण हे सगळं होऊनही राज्याची एकूण प्रशासकीय क्षमता, त्याची आर्थिक स्वायत्तता आणि संसाधनं ही अजूनही मर्यादितच होती. आणि हीच पार्श्वभूमी पुढे महत्त्वाची ठरली, जेव्हा भारताच्या स्वातंत्र्यानंतर विलिनीकरणाचा प्रश्न आला.
बरोबर.
याच मर्यादित क्षमतेमुळे आणि अर्थातच मणिपूरच्या सामरिक स्थानामुळे, जे तुम्ही आधी म्हणालात, त्याच मुद्द्यावरून त्यावर थेट केंद्रीय नियंत्रण ठेवण्याचा निर्णय घेतला गेला असावा, नाही का?
हो. हो, हे एक प्रमुख कारण होतं. आपण जर भारताच्या नकाशावर पाहिलं तर मणिपूर अगदी सीमेवर आहे. आंतरराष्ट्रीय सीमा आहे तिथे, विशेषतः ब्रह्मदेश, म्यानमार आणि इतर संवेदनशील आदिवासी भागांना लागून.
त्यामुळे सुरक्षेचा प्रश्न महत्वाचा. अगदी. स्वतंत्र भारताच्या दृष्टीने राष्ट्रीय सुरक्षेसाठी हे क्षेत्र अत्यंत महत्वाचं होतं. त्यासोबतच उपलब्ध साधनांनुसार तेव्हाचं भारत सरकार मणिपूरला एक अविकसित राज्य मानत होतं.
अविकसित म्हणजे?
म्हणजे असं की मोठ्या प्रस्थापित संस्थानांसारखा कारभार चालवण्यासाठी जी मजबूत प्रशासकीय यंत्रणा आणि आर्थिक पाठबळ लागतं, ते मणिपूरकडे पुरेसं नाही असं सरकारचं मत होतं.
अच्छा.
त्यामुळे सुरक्षेच्या आणि विकासाच्या दृष्टीने त्याला लगेच स्वायत्त राज्याचा दर्जा देण्याऐवजी किंवा एखाद्या मोठ्या प्रांतात विलीन करण्याऐवजी थेट केंद्राच्या नियंत्रणाखाली ठेवणं जास्त योग्य मानलं गेलं.
आणि याच सगळ्या पार्श्वभूमीवर मग विलिनीकरण करारावर सही झाली. महाराजा बोधचंद्र सिंग यांनी एकवीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी हा करार केला.
अगदी बरोबर. शिलाँग इथे या करारावर स्वाक्षरी झाली आणि त्यानंतर साधारण महिन्याभराने पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारत सरकारने नेमलेल्या मुख्य आयुक्तांनी, म्हणजे चीफ कमिशनरने, डॉमिनियन सरकारच्या वतीने मणिपूर राज्याचा कारभार औपचारिकरित्या हातात घेतला.
हं.
हे जे विलिनीकरण करार होते, जे केंद्रशासित प्रदेश पडणाऱ्या राज्यांसाठी होते, ते साधारणतः इतर प्रांतांमध्ये विलीन झालेल्या संस्थानांच्या करारांसारखेच होते. फरक एवढाच की इथे प्रशासकीय नियंत्रण थेट भारत सरकारकडे आलं.
या करारामध्ये महाराजा बोधचंद्र सिंग यांच्यासाठी काय तरतुदी होत्या आणि मणिपूरच्या लोकांसाठी काही आश्वासनं होती का?
महाराजांसाठी वार्षिक तीन लाख रुपयांचा खाजगी तनखा, म्हणजे प्रिव्ही पर्स, निश्चित करण्यात आला. त्यांच्या खाजगी मालमत्तेबद्दलचे निर्णय तत्कालीन आसामचे राज्यपाल श्री प्रकासा यांनी केंद्रीय गृहमंत्रालयाच्या सल्ल्याने अंतिम केले.
म्हणजे राज्यपालांची भूमिका होती यात.
हो. एक विशेष गोष्ट म्हणजे या करारावर महाराजा आणि व्ही पी मेनन यांच्यासोबत आसामचे राज्यपाल म्हणून श्री प्रकासा यांनीही सही आहे. आता जिथेपर्यंत लोकांचा प्रश्न आहे, भारत सरकारने मणिपुरी लोकांना सरकारी सेवांमध्ये योग्य प्रतिनिधित्व देण्याचं आणि नोकऱ्यांसाठी प्रोत्साहन देण्याचं आश्वासन दिलं.
आणि त्यांच्या परंपरा?
हो, तेही महत्वाचं. राज्यातील विविध कायदे, चालीरीती आणि परंपरा यांचं जतन केलं जाईल असंही वचन देण्यात आलं होतं.
ही आश्वासनं नक्कीच महत्वाची होती, पण तरीसुद्धा हे विलिनीकरण काही पूर्णपणे निर्विवाद नव्हतं. काही इतिहासकारांच्या मते यावर मोठे प्रश्नचिन्ह आहेत, नाही का?
हो, अगदी.
इथेच या प्रक्रियेचा दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा भाग समोर येतो. इतिहासकार वांगुम सोमरजीत यांच्यासारखे जे अभ्यासक आहेत, त्यांच्या मते सामान्य मणिपुरी जनतेची भावना या विलिनीकरणाच्या विरोधात होती.
असं?
त्यांचा दावा असा आहे की महाराजा बोधचंद्र सिंग यांच्यावर प्रचंड दबाव टाकला गेला होता. त्यांना शिलाँगमध्ये एका घरात जवळपास नजरकैदीत ठेवलं होतं आणि तिथेच त्यांच्याकडून करारावर सही घेण्यात आली.
अरे बापरे! म्हणजे ही प्रक्रिया लोकशाही मार्गाने झाली नाही असा आरोप आहे. मग विलिनीकरणाचे समर्थक कोण होते नक्की?
सोमराजित यांची जी मांडणी आहे त्यानुसार विलिनीकरणाला पाठिंबा देणारे फक्त मणिपूर राज्य काँग्रेसचे काही मोजके नेतेच होते, जे तेव्हा अल्पमतात होते.
म्हणजे बहुसंख्य लोकांचा विरोध होता.
त्यांचा दावा तसा आहे की बहुसंख्य जनतेचा आणि इतर राजकीय गटांचा याला विरोध होता. त्यामुळे हा प्रश्न उभा राहतो की ही प्रक्रिया खऱ्या अर्थाने मणिपूरच्या लोकांच्या इच्छेचं प्रतिबिंब होती का? अर्थात आपल्याला हेही बघावं लागेल की तेव्हा भारत सरकारसमोर काय आव्हानं होती. नुकतीच फाळणी झाली होती, सीमावर्ती भागातील सुरक्षेची चिंता होती.
हो, तेही मुद्दे आहेतच.
पण लोकांच्या भावना तीव्र होत्या हे मात्र नक्की.
आणि याच तीव्र भावनांचे एक प्रतीक म्हणजे शिलाँग इथला तो बंगला, जिथे महाराजांनी सही केली होती. त्याचं पुढे काय झालं?
ती खरंच एक खूप दुःखद आणि प्रतिकात्मक घटना मानली जाते. शिलाँग येथील रेड लँड्स नावाचा तो ऐतिहासिक बंगला, जिथे मणिपूरच्या भविष्याचा निर्णय झाला, तो काही वर्षांपूर्वी पाडण्यात आला.
पाडला?
का?
यावर मणिपूरमध्ये खूप तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. लोकांसाठी ते ठिकाण फक्त एक इमारत नव्हती, तो त्यांच्या इतिहासाचा, त्यांच्या अस्मितेचा आणि एका महत्वाच्या पण वादग्रस्त क्षणाचा साक्षीदार होता. हो, साहजिक आहे.
ती वास्तू पाडणं म्हणजे जणू काही इतिहासाचा आणि त्यासोबत जोडलेल्या भावनांचा अपमानच मानला गेला.
हे सगळं बघता विलिनीकरणानंतर मणिपूरची प्रशासकीय स्थिती काय होती मग? लगेच राज्य बनलं?
नाही, लगेच नाही. विलिनीकरणानंतर मणिपूरला लगेच पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला नाही. त्याला पूर्वीच्या काळातल्या मुख्य आयुक्तांच्या प्रांतांप्रमाणे घटनात्मक दर्जा दिला गेला.
म्हणजे जसं त्रिपुरा किंवा कच्छला होता तसा.
अगदी, चीफ कमिशनर प्रोव्हिन्स. ही एक प्रकारे संक्रमणकालीन व्यवस्था होती. उद्देश हा होता की केंद्र सरकार थेट लक्ष घालून राज्याच्या विकासासाठी आणि सुरक्षेसाठी विशेष आर्थिक आणि प्रशासकीय मदत पुरवू शकेल.
आणि मग पुढे?
पुढे कालांतराने टप्प्याटप्प्याने मणिपूरला जास्त स्वायत्तता मिळत गेली आणि शेवटी एकोणीसशे बहात्तरमध्ये त्याला पूर्ण राज्याचा दर्जा मिळाला.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय पाहिलं? मणिपूरचा प्रवास हा खरंच खूप पदरी आहे. एका प्राचीन गौरवशाली राज्याचा उदय, मग ब्रह्मदेशासारख्या बाहेरच्या शक्तींची आक्रमणं, ब्रिटिशांचा वाढता प्रभाव आणि हस्तक्षेप.
हो, अंतर्गत सुधारणांचे प्रयत्न.
मग भारताच्या स्वातंत्र्यानंतर त्याचं वाढलेलं सामरिक महत्त्व आणि शेवटी एका अत्यंत गुंतागुंतीच्या आणि काहीशा वादग्रस्त विलिनीकरण प्रक्रियेतून भारतीय संघराज्यात सामील होणं. हा एक मोठा आणि किचकट पट आहे.
अगदी बरोबर.
आणि या प्रवासात अनेक महत्त्वाचे मुद्दे सतत डोकावतात, जसं की काबाऊ खोऱ्याचा प्रश्न, जो आजही मणिपूरच्या लोकांच्या मनात कुठेतरी सलतो.
हम्म.
पोथांगसारख्या जुन्या अन्यायकारक पद्धती बंद झाल्या, हे नक्कीच सकारात्मक बदल होते. पण त्याचवेळी विलिनीकरणाच्या प्रक्रियेबद्दलचे प्रश्न, लोकांच्या भावना आणि शिलाँग बंगल्यासारख्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक प्रतीकांचं महत्त्व, या गोष्टी आपल्याला सांगतात की इतिहास केवळ तारखा आणि घटना नसतात, तर तो लोकांच्या स्मृती आणि भावनांशी घट्ट जोडलेला असतो. अंतर्गत विकास, बाहेरचा दबाव आणि राजकीय निर्णय या सगळ्याचा मणिपूरच्या नशिबावर कसा आणि किती परिणाम झाला, हे यातून स्पष्ट दिसतं.
आणि हाच धागा पकडून पुढे विचार करायला हवा, नाही का? इतिहासाच्या या विशिष्ट वळणांचा, म्हणजे मणिपूरच्या विलिनीकरणाच्या प्रक्रियेचा आणि त्यातल्या वादांचा अभ्यास, तो आजच्या काळात त्या प्रदेशाची सद्यस्थिती समजून घेण्यासाठी कसा उपयोगी पडू शकतो?
बरोबर.
तिथल्या लोकांच्या आजही व्यक्त होणाऱ्या भावना, त्यांच्या आकांक्षा आणि भविष्यातली आव्हानं, हे सगळं समजून घेण्यासाठी हा इतिहास किती महत्त्वाचा ठरू शकतो, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे, जो आपल्याला वर्तमानाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घ्यायला नक्कीच मदत करेल.